खोटी आणि बनावट कागदपत्रे तयार करून आणि तोत्या महिलेचा वापर करून बुऱ्हाणनगर तालुका नगर शिवारातील दहा गुंठे शेतजमिनीची परस्पर विक्री केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी सोमवारी अकरा मार्चला सायंकाळी कोतवाली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. ललिता माणिकराव कातबने, वय सदुसष्ट, राहणार कलानगर, गुलमोहर रस्ता, सावेडी यांनी या संदर्भात फिर्याद दिली. प्रशांत बाळू शिंदे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, साठेखत दस्त आणि जनरल मुक्तारपत्र दस्तात उभी राहिलेली तोतया महिला. ज्ञानेश्वर साहेबराव बोरगे, राहणार बुरुडगाव, तालुका नगर, भारत अण्णा शिंदे, राहणार सावेडी, योगेश जगदीश सगळगिळे, राहणार कोठी स्टेशन रस्ता, अमर देवीदास बोरा, राहणार तपोवन रस्ता, तपोवन हडको, सावेडी, संदीप आनंदा थोरात, राहणार कल्पतरू हाऊसिंग सोसायटी, सावेडी, विठ्ठल शंकर उमाप, राहणार सिद्धार्थनगर, सावेडी आणि अंबादास रतन नवगिरे, राहणार सांगवी बुद्रुक, तालुका पाथर्डी, हल्ली राहणार ममता गॅस एजन्सी शेजारी हल्ली राहणार ममता गॅस एजन्सी शेजारी गुलमोहर रस्ता, सावेडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी यांची बुऱ्हाणनगर शिवारात सर्वे नंबर पासष्ट ऑब्लिक दोन मध्ये दहा गुंठे शेतजमीन होती. प्रशांत बाळू शिंदे आणि इतरांनी तोत्या महिलेचा वापर करून फिर्यादीच्या जमिनीचे प्रथम रजिस्टर साठेखत तयार केले आणि लगेच त्या आधारे बनावट मुखत्यारपत्र केले आणि त्या जनरल मुखत्यारपत्राच्या आधारे सहदुय्यम निबंधक कार्यालय येथे खरेदी खत करून घेतले आणि फिर्यादी यांची दहा गुंठे शेत जमीन नोंदणीकृत दस्ताने परस्पर विक्री करून फिर्यादी यांची फसवणूक केली. ही बाब लक्षात आल्यावर फिर्यादी यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे तक्रार अर्ज दिला. या तक्रार अर्जाची कोतवाली पोलिसांनी चौकशी करून या संदर्भात गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.